नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. सर्वांच्याच घरी दिवाळीची लगबग सुरू झाली असेल, हो ना? शॉपिंग काय काय करायची, फराळ कोणकोणता करायचा, घर कसं सजवायचं हे सर्व आलंच, पण त्यासोबतच दिवाळीची साफसफाई ही सर्वांसाठीच खूप महत्त्वाची असते. यावेळेस मात्र घराचे कानूनकोपरे साफ केले जातात आणि त्यासाठीच असे कोणते क्लिनिंगचे साहित्य आपल्याकडे असायला हवेत की ज्यामुळे आपलं क्लिनिंगचं काम सोपं होईल, हेच मी आज शेअर करणार आहे. So let's get started. Number 1, WD-40. हे खूप उपयोगी आणि मल्टीपर्पज क्लिनिंग प्रोडक्ट आहे. WD-40 हे मुख्यतः गंज काढणे यासाठी यूज करतात, पण याशिवाय ते वेगवेगळ्या प्रकारच्या क्लिनिंगसाठी सुद्धा उपयोगी आहे, जसं की सरफेसवरील डाग काढण्यासाठी, तेलकट झालेले इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरील तेलकटपणा काढण्यासाठी, ॲज अ ल्युब्रिकेशन म्हणजे बिजागऱ्यांना वंगण घालण्यासाठी, अजूनही खूप प्रकारे यूज करू शकता. तसेच WD-40 steel, लोखंड, क्रोम, लाकूड, ॲल्युमिनियमसह विविध पृष्ठभागांवर आपण वापरू शकतो. या प्रोडक्टचं ॲप्लिकेशन केल्यानंतर ते 5 ते 10 मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर एक्स्ट्रा लिक्विड पुसून घ्यायचं आहे किंवा स्क्रबरने रब करायचं आहे आणि त्यानंतर वाईप करायचं की झालं. हे प्रोडक्ट हार्डवेअरच्या दुकानामध्ये किंवा ऑनलाईन सहज उपलब्ध होऊ शकतं. नेक्स्ट, माय फेवरेट विनेगर आणि बेकिंग सोडा. या दोघांचं कॉम्बिनेशन कमाल आहे. घरामध्ये असंख्य प्रकारे क्लिनिंगसाठी हे दोन प्रोडक्ट आपण यूज करू शकतो. शिवाय हे दोन्हीही प्रोडक्ट केमिकल विरहित आहेत आणि अगदी स्वस्त दरात मिळतात. जर आपल्याला डीप क्लिनिंग करायची असेल तर एका डिशमध्ये बेकिंग सोडा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं डिशवॉश लिक्विड किंवा कपडे धुण्याची पावडर घाला आणि स्लरी होईल इथपर्यंत विनेगर मिक्स करायचं आहे की आपलं क्लिनिंग सोल्युशन रेडी. हे क्लिनिंग सोल्युशन आपण स्टील मटेरियलवर यूज करू शकतो. तसेच किचनमध्ये ज्या टाईल्स असतात तिथेसुद्धा हे सोल्युशन यूज करू शकतो. शेगडी घासण्यासाठी सुद्धा हे सोल्युशन आपण यूज करू शकतो. आपण ज्या भागावर लावणार आहोत तिथे लावून ते 5 ते 10 मिनिटांपर्यंत ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर तो भाग स्क्रबरने व्यवस्थित घासून घ्यायचा आहे.
हे सेम सोल्युशन बाथरूम क्लिनिंगसाठी सुद्धा यूज करू शकतो. बाथरूममधील टाईल्सला जे डाग पडतात ते इझिली क्लीन होत नाही, तर त्यासाठी हे सोल्युशन बेस्ट आहे. तसेच सिंकमधील टॅप किंवा नळ क्लीन करण्यासाठी सुद्धा हे सोल्युशन यूज करू शकतो. या सोल्युशनमुळे प्रत्येक सरफेस स्पार्कलिंग क्लीन होतो. या दिवाळीच्या क्लिनिंगमध्ये या सोल्युशनचा तुम्हीसुद्धा नक्की उपयोग करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुढील क्लिनिंग प्रोडक्ट आहे बाथरूम स्क्रबर. आम्ही गेल्या वर्षभरापासून हे बाथरूम स्क्रबर यूज करतो आणि ते खूप उपयोगी आहे आणि क्लिनिंग करण्यासाठी इझी होतं. या स्क्रबरला वरती हँडल असल्यामुळे त्याला पकडायला व्यवस्थित ग्रीप मिळते आणि बाथरूममधील टाईल्स क्लीन करण्यासाठी इझी होतं. तसेच याचा आकार त्रिकोणी असल्यामुळे प्रत्येक कानून कोपरा व्यवस्थित क्लीन होतो आणि या स्क्रबरची क्वालिटी चांगली असल्यामुळे तो अजूनही खराब झालेला नाही. हे क्लीनिंग प्रोडक्ट स्क्रॉच ब्राईट या कंपनीचं असून हे आम्ही डीमार्टमधून घेतलं आहे. घरामध्ये क्लीनिंग करण्यासाठी एक तरी स्प्रे बॉटल आपल्याकडे असायलाच हवी. हे क्लीनिंग प्रोडक्ट नाही, परंतु क्लीनिंग करण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर होतो आणि क्लीनिंगसुद्धा इझिली होते. या स्प्रे बॉटलमध्ये मी होममेड सोल्युशन तयार करून भरते. विनेगर, पाणी आणि डिशवॉश लिक्विड यांचं मिश्रण तयार करून त्या बॉटलमध्ये मी भरते आणि घरामध्ये प्रत्येक ठिकाणी क्लिनिंगसाठी यूज करते. नेक्स्ट आहे स्पॉन्ज स्क्रबर. घरामध्ये असे काही सरफेस असतात का ते नाजूक असतात, जसं की स्लायडिंग विंडो, मिरर, फर्निचर. यासाठी आपण नॉर्मल स्क्रबर यूज करू शकत नाही, त्यामुळे स्क्रॅचेस येऊ शकतात, तर त्याऐवजी स्पॉन्ज स्क्रबरचा यूज करायला हवा. तुम्ही इथे पाहत असाल की मी आरसा क्लीन करण्यासाठी वायपरचा उपयोग करते. हे माझं खूप फेवरेट प्रोडक्ट आहे. आपण फक्त ओटा क्लीन करण्यासाठी याचा उपयोग करतो, परंतु इतरही ठिकाणी त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो, जसं की बाथरूममधील टाईल्स क्लीन करण्यासाठी, विंडो स्लायडिंग क्लीन करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. वायपरनी क्लीन केल्यामुळे काचेवर किंवा टाईल्सवर डाग राहत नाही आणि त्या सरफेसवर एक प्रकारची शाईन दिसते.
मायक्रोफायबर क्लोथचा क्लिनिंगसाठी खूप चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. या मायक्रोफायबर कापडाचे जे तंतू असतात ते पॉझिटिव्हली चार्ज असतात आणि एका मॅग्नेटप्रमाणे ते पृष्ठभागावरील धूळ खेचून घेतात आणि त्याला ती धूळ चिटकून राहते. म्हणून ड्राय क्लिनिंगसाठी मायक्रोफायबर क्लोथचा नेहमीच उपयोग करावा. यामुळे धूळ इकडे तिकडे पसरत नाही. हा कपडा पूर्ण ओला न करता यावर फक्त 1 ते 2 वेळा पाण्याचा स्प्रे करूनसुद्धा आपण छान क्लिनिंग करू शकतो. पंखा क्लीन करण्यासाठी हे मायक्रोफायबर क्लोथ अगदी बेस्ट आहे. यामुळे पंखा क्लीन करताना धूळ खाली पडत नाही. नेक्स्ट प्रोडक्ट आहे फीदर डस्टर. त्याला एक लॉंग हँडल आहे आणि वरील भाग फीदर्सप्रमाणे आहे. जसे पक्ष्यांचे पंख अगदी सॉफ्ट असतात त्याप्रमाणे असल्यामुळे कोणतीही डेलिकेट वस्तू किंवा गोष्ट क्लीन करण्यासाठी त्याचा यूज करू शकतो किंवा घरातील भिंती क्लीन करण्यासाठी सुद्धा त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. कपड्याने भिंत पुसायची म्हटली तर खूप वेळ जातो, तर या डस्टरने पटापट भिंत क्लीन करून होते. घरामध्ये अशा काही वस्तू किंवा गोष्टी असतात का त्यांचे कानून कोपरे फडक्याने क्लीन होतात असं नाही, तर त्यासाठी अशा प्रकारचा ब्रशचा उपयोग करायला हवा. या ब्रशमुळे अगदी कानाकोपऱ्यातसुद्धा जी धूळ असते ती व्यवस्थित आपण क्लीन करू शकतो. आपण पेंट करताना जो ब्रश यूज करतो त्याच ब्रशचा उपयोग मी अशा प्रकारची क्लीनिंग करण्यासाठी करते. याचे ब्रिसल सॉफ्ट असल्यामुळे घरातील डेकॉर पीससुद्धा या ब्रशने आपण इझिली क्लीन करू शकतो. गेल्या वर्षी दिवाळीमध्ये आम्ही लिव्हिंग रूममध्ये ही सिटिंग अरेंजमेंट करून घेतली होती. एका बाजूला हेडबोर्ड आणि मागे टेकण्यासाठी सोफ्याप्रमाणे करून घेतलं आहे. तर हे हेडबोर्ड क्लीन करण्यासाठी मी अशा प्रकारचं सॉफ्ट ब्रिसल असलेलं ब्रश डीमार्टमधून घेतलं आहे आणि हे क्लीनिंग प्रोडक्टसुद्धा अत्यंत उपयोगी आहे. हेडबोर्डमध्ये जी डस्ट जाऊन राहते ती क्लीन करण्यासाठी हे खूप युजफुल प्रोडक्ट आहे. बेडवर किंवा सोफ्यावर काही सांडलं असेल तर ते क्लीन करण्यासाठी या ब्रशचा उपयोग करू शकतो किंवा अशा प्रकारची नेट क्लीन करण्यासाठी सुद्धा या ब्रशचा उपयोग करू शकतो.
नेक्स्ट, मी हे रिसेंटली 3 ब्रश परचेस केलेले आहेत. तर एका ब्रशचे ब्रिसल्स प्लॅस्टिकचे आहेत आणि दुसरे 2 जे ब्रिसल्स आहेत ते ॲल्युमिनियम आणि कॉपरचे आहेत. या ब्रशचा मुख्यतः उपयोग गॅस आणि त्याचे बर्नर क्लीन करण्यासाठी करतात. तर या दिवाळीमध्ये मी ते ट्राय करणार आहे आणि त्यानंतर मी तुमच्याशीसुद्धा शेअर करेनच. त्यानंतर हे क्लीनिंग प्रोडक्ट मी लोकल मार्केटमधून परचेस केलेले आहे. विंडोचे जे ग्रिल असतात ते क्लीन करण्यासाठी याचा उपयोग करतात. तर हे सुद्धा मी ट्राय करून पाहणार आहे. या दोन्हीही प्रोडक्ट मी तुमच्याशी नंतर शेअर करीन का किती इफेक्टिव्ह आहेत ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले क्लीनिंग प्रोडक्ट नक्कीच हेल्पफुल आहेत. हे मी स्वतः गेल्या 2 वर्षापासून यूज करत आहे. यावर्षीची दिवाळीची क्लीनिंग अगदी इझी व्हावी असं वाटत असेल तर तुम्हीसुद्धा या प्रोडक्टचा नक्की उपयोग करा. तर आज पुरती एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.